निजामपूरकडून वासदाकडे जात असताना ट्रॅक्टरचा अपघातात एक जण गंभीर जखमी. 108ला संपर्क करूनही रुग्णवाहिका आली नाही, त्यामुळे नागरिकांनी खाजगी वाहनात ग्रामीण रुग्णालयात पाठवले. नवापूर तालुक्यातील शेही शिवारजवळ निजापूरकडून वासदाकडे जाणारा ट्रॅक्टर क्रमांक MH 39 F 4835चा पुढचा टायर फुटल्याने चालकाचा ट्रॅक्टरवरून नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. ट्रॅक्टर शेतात गेल्यामुळे ट्रॅक्टरच्या ट्रॉली पलटी झाल्याने वासदा रहिवासी सूरज दत्तू गावित ट्रॉलीखाली अडकल्याने नागरिकांनी धाव घेऊन ट्रॅक्टरला दोर बांधून ट्रॉली सरळ केली असता सूरज गावितला गंभीर जखमी झालेला असताना बाहेर काढण्यात आले. 108 संपर्क केला असता परंतु रुग्णवाहिका पोहोचली नाही. अर्धा तास सूरज दत्तू गावित हा गंभीर जखमी अवस्थेत असल्याने नागरिकांनी खाजगी वाहनात रुग्णालय हलवले. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला 108 4 महिन्यापासून नसल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. शासन प्रशासन लोकांच्या जीवांशी खेळत आहे की काय असा प्रश्न नागरिकांना पडत असल्याचा प्रकार याकडे कोणते ठोस पाऊल उचलून खांडबारा ग्रामीण रुग्णालयाला 108 उपलब्ध करावी नागरिकांची मागणी होत आहे.